आज आपल्यासोबत माननीय श्री चेतनराव तुपे हे विरोधी पक्षनेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे. त्यांनी PMPL PMT या ज्या कामगारांनी उपोषण केलेलं आहे त्या संदर्भात ते आपल्याशी बोलण्यासाठी आहेत. बोला सर.
उपोषण खरं तर आज होत नाही, याच्यापूर्वी सुद्धा एक महिन्यापूर्वी या ठिकाणी दोनांची मागणी अतिशय रास्त आणि हक्काची आणि न्याय्य आहे. साधी मागणी आहे की आम्ही जे डेली वेजेसवर काम करतो त्याच्याऐवजी आम्हाला परमनंट करावं आणि त्याच्यामध्ये कुठलीही अडचण नाही आहे. प्रशासनाने सुद्धा लेखी पत्र दिलं होतं की 7 फेब्रुवारीला की आम्ही 5 मार्चपर्यंत तुम्हाला या सगळ्या गोष्टीची पूर्तता करून देऊ आणि त्या दृष्टीने प्रशासनाने तयारी पण केली होती, परंतु कुणीतरी त्याच्यामध्ये आडकाठी आणली आणि या कामगारांच्या हक्कावरती गदा आली. त्याच्यामुळे हे आज सगळे कामगार अतिशय मनातून उद्विग्न आहेत आणि संतप्त आहेत.
सरकारने जो स्टे आणलेला आहे अचानक, तर यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, सरकारने स्टे नाही आणलेला. सत्ताधाऱ्यांना कामगारांची बाजू दिसतच नाहीये. सत्ताधारी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या खोड्या काढतायत आणि हे पुढं कसं जाईल हे बघतायत. याच्यामध्ये PMPLचं प्रशासन लेखी देत आहे की आम्ही करायला तयार आहोत, कामगार घ्यायला तयार आहेत. मग याच्यामध्ये कुठल्या तरी राजकीय पक्षांनी यायचं काय कारणच नाही ना. प्रशासन आणि कामगार याच्यामध्ये जर समन्वय असेल तरच हे PMPL चालणार आहे. याच्यामध्ये राजकारण आणून किंवा सत्ताधाऱ्यांनी चुकीचं वागून काही फायदाच होणार नाहीये. या कर्मचाऱ्यांची साधी मागणी आणि त्याच्यामध्ये कुठलाही आर्थिक बोजा सुद्धा PMPLला सोसावा लागत नाही. मी आता कर्मचाऱ्यांकडून माहिती घेतली, यातले 150 कर्मचारी जे PMPLचे होते ते आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सेवेमध्ये वर्ग झालेले आहेत. त्याच्यामुळं जवळपास 80 लाख रुपये महिन्याला आपले वाचणार आहेत आणि हे सगळे 1450 कर्मचारी जे आहेत हे कामावरती आहेतच, यांना पगार देतोच आपण, फक्त तो रोजंदारीमध्ये देतो. त्यांना परमनंट केल्यानंतर जो फरक द्यायला लागणार आहे त्याचा खर्च 63 लाख रुपये होणार आहे. म्हणजे 80 लाख रुपये कमी होणार आहेत आणि 63 लाख रुपये द्यायला लागणार आहेत. PMPLवर बोजा येणार नाही, उतरे 17 लाख रुपयाची महिन्याला बचत होणार आहे. असं असताना सुद्धा कामगारांच्या, कच्च्या बच्चांच्या, लेकराबाळांच्या तोंडचा घास हिरावण्याचं जे पाप सत्ताधारी भाजप करत आहे त्याची मी अतिशय तीव्र शब्दामध्ये निंदा करतो. अशा पद्धतीने काम होत नाही. ही माणसं रात्रीचा दिवस करून पुणेकरांना सेवा देत आहे. PMPL ही पुण्याची जीवनवाहिनी आहे. श्रीमंत लोकांना नाही फरक पडत, पण गरीब विद्यार्थी आहेत किंवा गरीब जे गरजू आहेत ते PMPLनी प्रवास करतात. त्याच्यामुळे ही सेवा अव्याहतपणे सुरू राहिली पाहिजे अशी राष्ट्रवादीची या ठिकाणी आग्रही भूमिका आहे. मी आत्ताच गुंडे मॅडमला जाऊन भेटलोय. त्या या सर्व कामगारांच्या या मागणीच्या बाबतीत अतिशय सकारात्मक आहेत. त्या या बाबतीत पाठपुरावा करत आहेत, परंतु त्यांना मी सांगून आलोय की कामगारांचा आपल्यावर विश्वास आहे मॅडम, परंतु आपण परिस्थिती आपल्या वरिष्ठांशी बोलून कानावर घाला. कामगारांच्या मधला मनामधला जी खदखद आहे, असंतोष आहे, त्याचा कुठेतरी उद्रेक होईल असं भाजपच्या सत्ताधाऱ्यांनी वागलं नाही पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांनी पावलं त्वरित उचलली पाहिजेत आणि कामगारांच्या म्हणण्यात जे त्यांना 7 फेब्रुवारीला आश्वासन दिलंय ते पूर्तता केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सर, शेवटचा प्रश्न, जर यावर तोडगा 7 फेब्रुवारीला निघाला नाही तर एक विरोधी नेते म्हणून आपलं काय भूमिका असेल?
मी कामगारांच्या बाजूने उभा राहील, कामगारांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उभा राहील, कारण शेवट या जगामध्ये कामगारांची ताकद ही मोठ्या मोठ्या राष्ट्राला वाकवणारी ठरली आहे. तिथं बीजेपी कीच झाडकी पत्ती.
धन्यवाद. आज आपल्यासोबत माननीय श्री सुनील नलावडे, कामगारांच्या बाजूने ते राष्ट्रवादी Maharashtra जनरल कामगार युनियनचे ते सरचिटणीस आहेत. तर कामगारांनी विविध मागण्यांसाठी जे उपोषण चालू केलेलं आहे तर त्याविषयी त्यांच्याकडून आपण मत जाणून घेऊया. बोला साहेब.
PMPL मधील कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी संदर्भात आम्ही 6 फेब्रुवारी 2019ला उपोषण चालू केलं होतं. त्यावेळेस प्रशासनाने 7 फेब्रुवारीला आम्हाला आश्वासन दिलं होतं की 5 मार्चपर्यंत आम्ही रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करू आणि मे 2019पर्यंत प्रमोशन देऊ. परंतु 5 मार्चचं जे त्यांचं आश्वासन होतं त्यांनी न पाळल्यामुळं आम्ही गुंडे मॅडमला भेटलो, त्यांना विचारणा केली. त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की 6 तारखेला मी तुम्हाला कायम कर्मचाऱ्यांच्या बाबतची ऑर्डर देते. 6 तारखेला आम्हाला ऑर्डर न मिळाल्याने प्रशासनाने आमचा विश्वासघात केलेला आहे. त्यामुळं आम्हाला उपोषणाची नाईलाजास्तव भूमिका घ्यावी लागलेली आहे आणि जो पण आमच्या या मागण्या मान्य होत नाही तो पण हे आमचं उपोषण चालूच राहणार आहे.
तुम्हाला काही यामध्ये शंका आहे का? यामध्ये कुठला दबाव आणला जातोय त्यामुळे रखडलंय?
यामध्ये राजकीय दबाव आल्याची शक्यता आहे, कारण का मुंडे मॅडम काल पण आम्हाला ऑर्डर द्यायला तयार होत्या. आम्हाला जॉईंट MDनी संपूर्ण माहिती दिली होती की ऑर्डर तयार आहे, फक्त CMDनी सही झाल्यानंतर आपल्या हातात ऑर्डर पडेल. आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना ही माहिती दिली होती की तुम्ही गडबड गोंधळ करू नका, तुम्हाला उद्या ऑर्डर मिळणार आहे आणि या शब्दावर आमच्या विश्वास ठेवून कामगार आपापल्या घरी गेलते, परंतु ऑर्डर न मिळाल्यामुळं आम्ही त्यांचा एक विश्वासघात घेतल्याचा त्यांच्या मनात शंका निर्माण झाली.
यापुढील तुमची उपोषणाची काय भूमिका असणार आहे?
आमची भूमिका अशी की आम्ही तो अजून 2 दिवस उपोषण करणार आणि त्यानंतर चक्काजाम करण्याची आमची भूमिका आहे. उद्यापासून कर्मचाऱ्यांचं कुटुंब इथं यायला सुरुवात होणार आहे आणि उद्या आमच्या उपोषणामध्ये कामगार आणि त्याचं कुटुंब सहभागी होणार आहे आणि यामुळे जर प्रवाशांची आणि कुणाची जर गैरसोय झाली तर त्या संपूर्णपणे प्रशासन जबाबदार असेल.
धन्यवाद आपण महाराष्ट्र न्यूजला दिलेल्या माहितीबद्दल.
आमचे सुनील भाऊ नलावडे साहेब यांनी जे सर्व DW कामगार परमनंट करण्यासाठी जे आंदोलन सुरू केलं आहे, उपोषण सुरू केलं आहे, ते सर्व DW कामगारांच्या जाणीव जाणतात म्हणून त्यांनी ते सुरू केले आहे. आज आम्हाला अशी अवस्था आहे, घर भाडं द्यायचं म्हणलं 4,000 5,000 रुपये पुण्यामध्ये भाडं आहे. ते भाडं देताना आम्हाला घरून पैसे घ्यावे लागते. उद्या आमच्यावर अशी वेळ आहे की शेत विकून आम्ही जमीन विकायची का आणि घर भाडं भरायचं पुण्यात आणि इथं ड्युटी करायची 15 दिवस 10 दिवस ड्युटी भेटत नाही. ही अवस्था आमची आहे. उद्या जर आम्हाला जमिनी विकायला लागल्या तर आमच्या मुलं बाळ पुढे काय करतील? हे तर गुन्हेगार होतील, नाहीतर भीक मागतील.
आम्ही गोरगरीब कामगार आहोत. आमच्या अडचणीमुळं आम्ही ही वेळ आमच्यावर आलेली आहे आणि ते त्याला कारणीभूत फक्त प्रशासन आहे. आज तुम्ही जर लेटर आम्हाला दिलं आहे 5 तारखेचं, त्यामुळं आमच्या तोंडाला कुठे जराशी आशा लागली होती. आज पानं पुसले तुम्ही, आज तुम्ही कारण आम्हाला देता की बोजा वाढतो. मग तुम्ही अभ्यास अगोदर का नाही केला आहे असं माझं सगळ्या कामगारांच्या वतीने विचार नाही प्रशासनाला. मग तुम्ही लेटर देताना हा विचार केला असता तर आज आम्ही आमच्या कामावर असतो, सुखी असतं, आमचं घरदार सुखी असतं, सगळंच असतं. आज 50-50 फोन आम्हाला घरनं येतात, काय झालं काय होते, काय झालं काय होते. इतकी वाईट वेळ आमच्यावर आलेली. आम्ही कोणाला वेठीस धरायचा येत नाही आहे किंवा काय नाही, आम्ही स्वतः वेठीस लागलेलो आहे आज फक्त प्रशासनाच्या भूलथापामुळे. तर मी माझी विनंती आहे प्रशासनाला एवढीच की तुम्ही असल नसल काही सांगा आणि नसल जमत तर नसल सांगा. आम्ही आमचं ठीक आहे, अजून किती वर्ष लागतील तेही सांगा. तुम्ही आता एक लेटर देऊन आमची फसवणूक केली, अजून 4-5 देऊन फसवणूक करा, पण जेव्हा आमचा जनक्षोभ होईल, जेव्हा आमचं घरदार रस्त्यावर येईल, तेव्हा फक्त याला जबाबदार प्रशासनच राहील.
कालपासून जे उपोषण इथे चालू केलेलं आहे बदली कामगारांचे कायम करण्यासाठी, तर त्या उपोषणाला आज जे आगळे वेगळे एक स्वरूप आलेलं आहे. संपूर्ण एक 15,000 कामगार आज इथं 1000 ते त्यातले 1200 कामगार आज इथं उपस्थित आहेत. कुणाच्या काही घरच्या अडचणींमुळे ते इथं उपस्थित राहू शकले नाही, पण आज त्यांचंसुद्धा इथं पाठिंबा आहे. तर आज जे बाकीचे सर्व इथं जमलेले कामगार आहेत यांच्यामधनं एकच आम्हाला आवाज असा येतोय की बाबा उद्या PMPMLचं चाक आपण इथं बंद करायचे आणि त्याचबरोबर इथं PMTला मेन गेटला माननीय मॅडम साहेबांची इथे सहकुटुंब सहपरिवार इथं सर्व भांडे घेऊन इथं घंटानाद करण्याचं इथं त्यांचा सगळ्यांचा संकल्प चालू आहे. तर यामुळे जर कामगारांनी उद्या त्यांच्यामध्ये अजून जर रोष तयार होऊन जर कधी PMPML जर बंद पाडली तर याच्यामध्ये पूर्णपणे PMPML प्रशासन हे जबाबदार राहील. याला संघटना व कामगार कुठलाही जबाबदार राहणार नाही. ही मी सर्व कामगारांच्या वतीने व संघटनेच्या वतीने आपल्या चॅनलमार्फत मी सर्व नागरिकांना व मनपाच्या पदाधिकाऱ्यांना यांना मी आवाहन करू शकतो.